माझं चॅनलचं नाव आहे Idea cha Bhandar. Idea cha Bhandar च्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आवाज येतोय का सांगा जरासं. का तर बरेच दिवसांनी लाईव्ह चालू केलेली आहे. लाईव्ह घेण्याचं तसं कारणही तसंच आहे म्हणून लाईव्ह घेतलेले आहे. माईकचं उजेड यायला लागलेलं आहे. तर लाईव्हचं माझं टायमिंग पण हे नाही आहे आणि बरेच दिवस झालं लाईव्ह घेतलेलं नाही आहे. तर आज लाईव्ह घ्यावी म्हटलं का तर तशी एक आनंदाची बातमी पण आहे, तुम्हाला सांगायची आहे. बरेच दिवस झालं, बरेच दिवस म्हणजे एक 4 दिवस झाले, पण तो वेळ भेटला पण नाही आणि जरा तब्येत बरी नसल्यामुळं लाईव्ह नाही घेतली आणि पोस्टही टाकली नाही. म्हटलं तुम्हाला लाईव्ह येऊनच म्हटलं आनंदाची बातमी सांगावी म्हणून लाईव्ह चालू केलेली आहे. का तर लाईव्हचं टायमिंग नाही आहे माझं हे आत्ता. पाहूया कोण कोण जॉईन होत आहे. ब्लॅक अँड व्हाईट छान दिसतंय. जॉईन जे झालं त्यांनी सांगा जरासा, आवाज येतोय का सांगा माझा. जॉईन झाले त्यांनी सांगा आवाज येतोय का, म्हणजे बोलायला बरं पडेल. मेसेज टाईप करून सांगा हो म्हणून, आवाज येतोय म्हणून.
बघूया कोण कोण जॉईन होते. जे कोण जॉईन झालेलं आहे त्यांनी आवाज येतोय का सांगा, म्हणजे काय होईल, बोलायला बरं पडेल. का तर जे काही जी गोष्ट सांगायची आहे ती ओळखा म्हटलं तुम्हाला, ओळखून बघूया कोणी ओळखतंय का. ओळखले असले तर कमेंट करून सांगा की खरंच आम्ही ओळखलं जे काही आनंदाची गोष्ट सांगायची आहे ते. कोणीतरी हे करा, सांगा आणि लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल तर त्यांनीसुद्धा आम्ही नवीन आहोत म्हणून सांगू शकतो. का तर जेवढ्या सगळ्यांनी यूट्यूबच्या लोकांनी सपोर्ट केलेला आहे तेवढ्या सगळ्यांनाही सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ महाराज ताई, स्वामी समर्थ महाराज ताई, धन्यवाद. नंदू का नंदू धनवंत, श्री स्वामी समर्थ नंदू धनवंत. कुठून बोलताय आपण सांगा जरा, असं म्हणजे समजेल. तुमचा चॅनल वगैरे आहे का सांगा. का तर खूप दिवसापासून ज्या गोष्टीची वाट पाहत होतो त्याच्यासाठी अगदी भरपूर मेहनत घेतली. त्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. त्यामुळं आता तेच म्हणून म्हटलं तुम्हाला सगळ्यांना सांगावं. मी थोडी थोडी हिंट देते की तुमच्या लक्षात येईल नेमकं मला काय सांगायचं आहे ते. ताई नाही, धन्यवाद. ओके, ठीक आहे, चालतंय. नाही का तर कसं असतं, नवीन असले तर कसं होतं, आम्ही पण सपोर्ट करू शकतो ना तुम्हाला. का तर लहान असतात त्यांना सपोर्ट केल्याशिवाय पण हे होत नाही. आम्ही नवीन होतो यूट्यूबवरती, त्यावेळेला सगळ्यांनी सपोर्ट केला, त्यामुळं आम्ही इथं पण आहेत. आणि यूट्यूब फॅमिलीचं पण धन्यवाद, जेवढ्या सगळ्यांनी सपोर्ट केला त्यांचं मनापासून आभारी आहोत. का तर त्यांनी सपोर्ट केल्याशिवाय आपण इथंपर्यंत पोचू शकत नाही आणि त्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो सगळ्यात प्रथम. फक्त आवाज येतोय का क्लिअर एवढं सांगा व्यवस्थित. धन्यवाद.
आवाज येतोय का क्लिअर एवढं सांगा. अगदी क्लिअर आवाज येतोय का सांगा जरासं. का तर माझ्या ह्याला प्रॉब्लेम आहे म्हणून मी हा माईक काही करून हे केलेला आहे, तरी पण आवाज येतोय का सांगा. का तर यूट्यूब फॅमिलीनं खूप छान सपोर्ट केला, त्या सपोर्टच्या ह्याच्यावर आज आम्ही इथंपर्यंत पोचू शकतोय आणि काहीतरी आपण मिळवतोय ह्यात समाधान होतं. त्यामुळे तुम्हाला ती गोष्ट सांगायची होती, तेवढ्यासाठीच लाईव्ह घेतलेली आहे. तब्येत खराब असल्यामुळे 3-4 दिवस झाले नाही लाईव्ह, म्हणजे समजून पण लाईव्ह घेऊ शकलो नाही. म्हटलं आज घ्यावी, म्हटलं सांगावं. लाईक डन करा. लाईक डन करण्यासाठी काहीही पैसे वगैरे, काही चार्ज वगैरे काहीही लागत नाही. लाईक डन करा. आणि जेवढे आता आहेत बघत आहेत त्यांना खरंच मी सांगतो का तर मी नाही जास्त वेळ लाईव्ह घेणार, त्यामुळं जी काही गोष्ट आहे ती थोड्या वेळात मी सांगून मोकळं होईन. आवाज येतोय ताई, धन्यवाद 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 तुम्ही सांगितल्याबद्दल आवाज येतोय म्हणून. का तर 8 लोक तर आहेत तिथं आत्ता तर दिसत आहेत. थोडं सगळ्यांनी पण लाईक डन केलं तर बरं होईल. कसं होतं आम्हालाही पुढं काम करायला चांगलं ऊर्जा भेटते ना की हां चला ठीक आहे, आपल्या लोक लाईक करतात आपल्या कामाला, आपण जे काही काम करतोय किंवा काय. धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. जे आहे त्यांनी गेस करू शकतात की असं की काहीतरी काही काही गोष्ट आहे जी मी सांगणार आहे, कारण मी कम्युनिटी पोस्ट पण नाही टाकलेली अजून, यूट्यूब चॅनलच्या रिलेटेडच आहे. काय गोष्ट असेल सांगा मग, जी आनंदाची बातमी जी सांगणार आहे ती काय असेल?
तर आणखीन एक 10 मिनिटच मी लाईव्ह घेणार आहे. तर चला ठीक आहे, मी सांगून टाकते आहेत तेवढ्या लोकांना तरी, बाकीच्यांनाही समजेल कम्युनिटी पोस्ट टाकल्यानंतर ना. तर माझ्या चॅनलला 2 वेळा रिव्ह्यू झालं होतं. खूप छान चॅनल चालू होतं, चांगलं ग्रो होत होतं आणि चांगला एका असं व्हायरल वगैरे सगळं झालं. असं वॉच टाईम कंप्लीट झाला, सबस्क्रायबर कंप्लीट झाले. करत 2 वेळा मला रियूज कंटेंट आला. एक वेळा आला एका महिन्याचा, एक वेळा आला 3 महिन्याचा, जवळजवळ 4 महिने. आणि खूप व्हिडिओ डिलीट मारले, त्यातलं काही समजत नसल्यामुळे व्हिडिओ डिलीट मारले आणि खूप वाईट वाटते आत्ता, का तर हळूहळू काम करत गेल्यानंतर समजते आपल्याला काही माहीत नसते. फक्त आपल्याला एवढंच माहिती असतं की यूट्यूबवर आपण काय बघणं, शॉर्ट बघणं आणि आपल्याला काही माहिती असेल किंवा काय असेल तर त्याच्या रिलेटेड आपण त्याच्यामध्ये माहिती गोळा करण्यासाठी असा यूट्यूबचा उपयोग करतो मनोरंजनासाठी. तर यूट्यूब चॅनल चालू करायचं हे डोक्यात आलं, चॅनल चालू केलं, सगळं झालं आणि सुरूही केलं काम. आणि खूप काम पण खूप छान आवडलं लोकांना, त्यांनी तेवढ्या सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला यूट्यूब फॅमिलीनं. परंतु अचानकच रियूज कंटेंट आल्यामुळं काहीही समजलं नाही, काही नाही. त्यामुळे व्हिडिओ भरपूर डिलीट मारले आणि व्हिडिओ डिलीट मारल्यामुळं चॅनलचं रीच डाऊन आलं आणि त्यामुळं पूर्णपणे चॅनलचे व्ह्यूज वगैरे सगळं सगळे सगळे कमी झाले. आणि पहिल्या महिन्यात तो प्रॉब्लेम झाला. पुन्हा नंतर असं वाटलं की खचायचं नाही, चला ठीक आहे नवीन सुरुवात करूया. एक वेळा रियूज आलं म्हणून का होतं, पुन्हा परत आपण प्रयत्न करायचा म्हणून परत प्रयत्न केला, व्हिडिओ बनवून टाकून नवीन सुरुवात केली, सगळं झालं ठीक आहे, व्यवस्थित चालायला लागलं, व्ह्यूज यायला लागले बऱ्यापैकी. पुन्हा नंतर ना आणि ज्या वेळेला एक महिन्याचं हे झाल्यानंतर ना नवीन चॅनल बनवलं दिलं तर त्यावेळेलाही रियूज आलं आणि रियूज आलं 1-2 महिन्याचं नाही, अक्षरशः 3 म्हणजे 90 दिवसाचं रियूज आलं. म्हणजे जवळजवळ माझे 4 महिने वेस्ट गेले आणि 4 महिन्यामध्ये चॅनलचं रीच डाऊन पूर्णपणे डाऊन झालं. का तर खूप मोठी आपण चूक करतो, रियूज आलं म्हटलं की आपण चॅनलमध्ये काय करतो, व्हिडिओ डिलीट मारायच्या नादाला लागतो. कधीही प्लीज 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 कुणीही व्हिडिओ डिलीट मारू नका. अगदी आपले आधी काय चूक आहे किंवा काय आहे हे सगळ्या गोष्टींची शहानिशा केल्याशिवाय कधीही नाही. का तर आपल्याला भरपूर वेळ असतो, का तर आपल्याला यूट्यूबने शिक्षा दिलेली असते, 1 महिना पहिल्यांदा देतं, पुन्हा नंतर 3 महिने देतं. त्यामुळं 3 महिन्याचा नंतर 1 महिन्याचा कालावधी खूप मोठा असतो. त्या कालावधीमध्ये आपण भरपूर काही हे करू शकतो त्याच्याबद्दल, की आपली चूक काय शोधू शकतो. आपण काय होतो असं भांबावून जातो आणि पडदिशी काय करतो, चला हा व्हिडिओ हा व्हिडिओ हा व्हिडिओ हा व्हिडिओ असं करून सगळे व्हिडिओ जवळजवळ डिलीट मारतो.
आणि आपल्याला चांगले चांगले व्ह्यूज असणारे, त्याला काहीही रियूजचा त्याचा काडी मात्र संबंध नसतो, तरीसुद्धा आपण ते डिलीट मारत जातो आणि आपल्या चॅनलचं रीच डाऊन येतं आणि आपल्याला इथंच खूप मोठा दणका बसतो आणि आपलं खूप मोठं नुकसान होतं इथं. आपण कधीही फळाची अपेक्षा करत नाही आहे, परंतु कसं असतं, आपण काम करत गेलं की थोडंफार असं हे वाटतं की आपण जे काही कष्ट केलेलं असतं त्या कष्टाला कुठंतरी कष्टाची चीज झाली पाहिजे, म्हणून असं वाटतं की चला ठीक आहे, आता काहीतरी होईल याच्यातून. आपल्याला 2 रुपये जरी आपले स्वतःचे आले तर आपल्याला असं भारी वाटतं आपल्या स्वतःच्या कमाईचे. असं करत माझे 4 महिने गेले. 4 महिन्यानंतर न सुद्धा मी एवढे व्हिडिओ डिलीट मारून सुद्धा मला ज्या वेळेला कळालं की रियूज कशामुळे येतो, कुठं येतो, कसा येतो, तो कुठं बघायचा, हे ज्या वेळेला समजलं, ज्या वेळेला ते बघितलं, त्यावेळेला अक्षरशः माझ्या फक्त खाली 2 का 3 शॉर्टना रियूज आलं होतं आणि तेही गाण्याला आलं होतं. बघा किती मी व्हिडिओ डिलीट मारले असेल, जवळजवळ 20-20, 25-25, 30-30 हजार व्ह्यूज आलेले मी व्हिडिओ डिलीट मारलेले आहेत आणि शॉर्टही डिलीट मारलेले आहेत भरपूर. त्यांचा काहीही काडीमात्र संबंध नव्हता रियूजसाठी, तरीसुद्धा डिलीट मारले. आणि ही चूक मी जी केली ती तुम्ही करूच नका, त्याच्यासाठी सांगते कळकळीची विनंती, जर छोटे चॅनलवाले आहेत त्यांनी सगळ्यांनीच हे करा की हां चला ठीक आहे, एवढं घाई गडबडीत कुठलाही डिसिजन घेऊ नका. आणि रियूज कुठं येतं, कसं येतं, काय होतं, ह्या काही गोष्टी जर छोट्या युट्यूबरांना जर माहीत नसतात, कोणी कोणी माहिती असून त्यांना सांगत नाहीत, असा पण काही अशा काही गोष्टी घडतात. तर त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी खास की रियूज आलेला कुठं हुडकायचा आणि कसा हुडकायचा तो. तर ज्यांना कोणाला असा काही प्रॉब्लेम आला असेल रियूजला तर त्यांनी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओला की ताई आमच्या व्हिडिओला, आमच्या चॅनलला हे रियूज आलेला आहे, तर रियूज कंटेंट कसा काढायचा, तर त्याच्यासाठी कमेंट करा. मी नक्की व्हिडिओ बनवेन तुमच्यासाठी की रियूज कुठं येतो, कसा येतो, काय येतो हे पाहण्यासाठी. तर ते 4 महिने माझे गेले त्याच्यामध्ये. आणि आता 4 महिन्यानंतर ज्यावेळेला मला समजल्यानंतर मी ते रियूजचं जे आलेलं आहे ते व्हिडिओ डिलीट मारले, किंवा डिलीट नाही मारता तुम्ही त्याचं जे काही कशाला रियूज आला ते पाहून तुम्ही तिथं सुधारणा करू शकता आणि सुधारणा करून मग पुन्हा नंतर मोनोला अप्लाय करू शकता. आणि तसंच मी केलं आणि मी डिलीट मारले, मी काही खोटं नाही बोलणार, मी डिलीट मारले आणि मोनोला अप्लाय केलं. आणि अगदी मी रात्री मला वाटते 6-7च्या दरम्यान मी मोनोची प्रोसिजर केली होती आणि सकाळी पहाटे पहाटेच्या आधीच आला होता मला. मला मेल येऊन बसला होता. मी सकाळी उठल्यावर मेल आलेला आहे म्हटलं, पडदेशी बघितला क्लिक करून, तर माझं फायनली चॅनल मोनोटाईज झालं होतं. तर यूट्यूबकडून अभिनंदन वगैरे केलेलं आहे, त्याचाही मेल आलेला आहे. तो मी कम्युनिटी पोस्टवर टाकत आहे की खरंच चॅनल मोनो झालं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहून द्यात आणि सगळ्यांनी मला सपोर्ट करा. असाच सपोर्ट करा की पहिला जसा सपोर्ट करत होता तसंच त्या पद्धतीने सपोर्ट करा आणि तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहून द्यात. आणि असंच काहीतरी आम्ही काम करण्यामध्ये थोडंसं हळूहळू हळू आम्ही पुढे जाऊ. आणखीन कोणीही छोटे यूट्यूबर्स वगैरे असतील तर ओळखीचे असतील किंवा बिनओळखीचे असतील तरीसुद्धा सगळे ज्यांना कुणालाही काहीही शंका असेल चॅनल संबंधित की मोनो होण्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येत असतील तर नक्की नक्की तुम्ही कधीही तुम्ही कमेंट करून विचारू शकता की हा असा असा आम्हाला प्रॉब्लेम आहे म्हणून होऊ शकत नाही आहे, तर तुम्ही करू शकता. इन्स्टा IDला पण माझ्या जाऊन जरी तुम्ही पाहिलं तरीसुद्धा तिथून तुम्ही मेसेज करून विचारू शकता की नेमकं आमच्या चॅनलला रियूज किंवा कुठलाही काही प्रॉब्लेम आला असेल तो विचारून तुम्ही त्याचा शंकेचं निरसन करू शकता. जेवढं मला माहिती आहे तेवढं. का तर कसं असं माणूस ज्या वेळेला काम करतं त्यावेळेलाच हळूहळू हळू माहिती होत जातं की त्याच्यामध्ये काय काय चुका आहेत, काय केल्या पाहिजेत, काही करू नयेत. अजून आम्हालाही असं आम्ही म्हणत नाही की 100%, का तर कसं असतं ज्ञान हे कधीही कोणीही माणूस म्हणू शकत नाही की माझं शिक्षण संपलं आहे किंवा मला ज्ञान भरपूर मिळाले. का तर शिकणारा व्यक्ती हा आयुष्यभर आपण जोपर्यंत मरत नाही, म्हणजे जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत ते शिकत राहतं आणि ज्ञान हे शिकण्यासारखंच असतं. असं नाही की वय झालं किंवा काय आलं की शिकणं. जी माहिती आपण गोळा करतो तर ती सुद्धा शिकण्याजोगी असते आणि त्यामुळे खूप काही शिकण्याजोगं असतं. अजून आम्ही असं वाटतं की आम्ही कधीही म्हणणार नाही की आपण 100% शिकलो आहे कुठल्या गोष्टी. का तर कसं असतं काहीतरी प्रत्येक वेळेला जसं मोबाईलचं किंवा कशाचं व्हर्जन बदलत जातं, अगदी 2-2 मिनटाला <laughs> म्हटलं असं तर अगदी एक एक दिवसाला एक एक वेळेला काहीतरी अपडेट आलेलं असतं किंवा काय असतं, तसंच आपलंही असतं आयुष्यामध्ये. आपणही काही गोष्टी अपडेट करून शिकत असतो. त्यामुळे नवीन नवीन शिकण्यात आपण जातो. तर त्याला असं म्हणायचं नाही की आपण अडाणी आहे किंवा येत नाही आहे, येत असतं, परंतु प्रत्येक वेळेला परिस्थितीनुसार परिस्थिती जशी असेल तसं बदलणं किंवा काही गोष्टी नव्यानं करणं आणि ते शिकणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं शिकत राहणं कधीही चांगलं असतं. कधीही आपल्याला कुठं उपयोगाला ते माहिती किंवा ते ज्ञान आपण जे गोळा केलेलं आहे कधी उपयोगाला पडेल काहीही सांगता येत नाही. कधीही कुठल्याही वयाच्या किंवा वळणाच्या टप्प्यावर आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर ते ज्ञान उपयोगाला येईल काही सांगता येत नाही. त्यामुळे कधीही असं म्हणायचं नाही की पूर्णपणे मी शिकलो आहे किंवा पूर्णपणेच मला सगळं येतं आहे. प्रत्येक वेळेला असं हे करत जायचं की हा नाही आहे, चला ठीक आहे, अजून मला शिकायचं आहे, असंच आमचं काहीतरी आहे. त्यामुळे जेवढी माझ्याजवळ माहिती आहे किंवा जेवढं समजतं आहे त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट केला जाईल. का तर कसं होतं, छोटे छोटे जे यूट्यूबर असतात, जोपर्यंत मोनो होत नाही भरपूर मेहनत घेतात, भरपूर वॉच टाईम असतो, त्यांचे भरपूर व्हिडिओ व्हायरल असतात, परंतु त्यांना नेमकं माहिती नसते की काय होतं. माझंही तेच झालं, मीही 4 महिने बसले, मग 4 महिन्यामध्ये मी पण भरपूर त्याच्याबद्दल माहिती गोळा केली. आणि आपण ही माहिती गोळा करायच्या आधीच आपण चॅनलमध्ये व्हिडिओ डिलीट मारायच्या नादाला लागत असतो. ही खूप मोठी चूक. का तर त्यावेळेला आपल्या डोक्यामध्ये एवढंच असतं की आपण एवढं मेहनत केली आणि सगळी वाया गेली, आणि टेन्शनमध्ये आपण येऊन व्हिडिओ डिलीट मारायच्या नादाला लागतो. तर तसं करायचं नाही आहे. त्यामुळे कधीही अडचण आली किंवा काही आलं तर तुम्ही नक्की विचारू शकता. इन्स्टाची ID आहेच यूट्यूबच्या ह्याच्यावरती, त्याच्यावरून तुम्ही मेसेज करून विचारू शकता किंवा व्हिडिओला कमेंट करून सुद्धा विचारू शकता की नेमकं काय करायचं आहे. तर त्यांना त्या तुमच्या प्रश्नांना उत्तर नक्की दिली जातील. का तर मलाही बरेच जणांनी सपोर्ट केलेला आहे, खूप छान मैत्रिणी भेटल्या, खूप छान भाऊ पण भेटले की त्यांनी चला ठीक आहे चांगली मदत केली की यूट्यूब चॅनलच्या हे रिलेटेडबद्दल त्यांनी खूप छान हे केले. एक नांदेडचे एक दादा आहेत, त्यांनीही खूप छान केले. परत कीर्तिताई आहेत, रेवाताई आहेत, भरपूर अशा आहेत ज्यांचे विठ्ठलदादा आहेत, भरपूर असे लोक आहेत ती चांगली चांगली भेटलीत आणि सगळ्यांनी हे केलं. का तर मला लाईव्ह घेता येत नव्हती, काहीही येत नव्हतं, तर त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं इथं पण आलं की लाईव्हमध्ये ब्लू कसं द्यायचं असतं किंवा बऱ्याच गोष्टी असतात, काय नाही, आणि सपोर्ट करत जातात. आणि त्यांच्यामुळं त्यांना आम्ही कधीच विसरणार नाही, का तर त्यांच्यामुळं मी एक यूट्यूब चॅनल चालवू शकले आणि आताच फायनली मोनो होऊन आता मी इन्कम करण्याच्या ह्याच्याकडे झालं. का तर आपले 2 रुपयेसुद्धा आपण मिळवण्यास हे होतं, तर ते खूप मोठं हे असतं, यश असतं आणि ते आपले स्वतःचे असतात. त्यामुळं त्यांनी मला खूप छान मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे आणि त्यांचंही मनापासून मी अगदी मनापासून धन्यवाद करते, का तर त्यांनी खूप छान मदत केली, त्यामुळं त्यांना कधीच विसरू शकत नाही. का तर त्यांच्यामुळे मी आज इथंपर्यंत आलेले आहे. का तर एक एक सबस्क्रायबर गोळा करणं खूप म्हणजे खूप कठीण असतं. असं कॉमेडीचं वगैरे चॅनल असेल तर चला ठीक आहे, त्याला सबस्क्रायबर भरपूर भेटून जातात, परंतु अशा काहीतरी टेक्निकली किंवा काहीतरी असं ह्याच्या असतात त्यांना सबस्क्रायबर थोडेसे कमीच भेटतात. आणि इथंपर्यंत येण्याचा टप्पा खूप कठीण असतो, एक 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 सबस्क्रायबर गोळा करणं आणि इथंपर्यंत येणं. तर ते फायनली मोनो झालेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आमच्या पाठीशी राहा आणि सदैव तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असून द्यात आणि सपोर्ट नक्की करा. जसा इथून पाठीमागं जसा सपोर्ट केला तसाच इथून पुढेही सपोर्ट करा.
धन्यवाद. लाईव्ह बंद करते आता मी, का तर मी थोडाच वेळ लाईव्ह घेणार होते म्हटलं होतं, त्यामुळे आता मी बंद करते, का तर माझा टायमिंग पण नाही आहे लाईव्हचं आता. तरी आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून तुम्ही फुल वॉचिंग व्हिडिओ पाहू शकता आणि कमेंट करून सांगू शकता की व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. आणि नक्की नक्की आवडल्यास लाईक शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.